नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. मी आपल्या सगळ्यांसाठी सचित्र भक्ती विजय कथासार्यातील पुढील संतांची कथा घेऊन आलेली आहे. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. अध्याय 24. रामाचे नाव तिनदा कशाला घ्यायला हवे? गेल्या अध्यायात जीवा आणि तत्वा या दोघांना कबीराने उपदेश दिला त्याची कथा आली आहे. आता एका सावकाराची कथा ऐका. एक सावकार होता. त्याला 5 मुलगे होते. घरी सर्व संपत्ती होती. पत्नी लावण्यवती होती. एरवी सर्व सुखे होती. पण त्याला कर्मयोगाने पंडुरोग झाला. तो अगदी कृश व फिक्कट झाला. पुढे तर त्याच्या अंगाला जखमा होऊन त्यात किडे पडले. जन्मभर जवळ असलेले लोक दूर निघून गेले. त्याने प्रकृती सुधारण्यासाठी नाना उपाय केले, परंतु उतार पडत नव्हता. शेवटी त्याने सर्वांना जवळ बोलवून सांगितले, तुम्ही सारे उपाय केले पण ते निष्फळ ठरले. आता माझा देह भागीरथी नदीत नेऊन टाका. लोकांनी त्याला गंगेच्या तीरी नेले. एवढा श्रीमंत सावकार त्याच्या दुर्धर रोगाला कंटाळून तो गंगेत जीव देतोय ही वार्ता सर्वत्र पसरली व त्याला पाहायला लोकांची झुंडी गंगेवर येऊ लागल्या. त्यावेळी तेथे कबीराचा शिष्य पद्मनाभ नावाचा ब्राह्मण स्नानासाठी आला होता. तोंडाने तो सतत रामकृष्ण गोविंद असा जप करीत होता. लोकांची गर्दी त्याने पाहिली. त्याने गर्दी कसली म्हणून विचारले. लोकांनी सावकार जीव देतोय असे सांगितले. त्यावेळी पद्मनाभ गर्दीमधून वाट काढीत त्या सावकाराजवळ गेला व त्याला म्हणाला, शेठजी, तुम्ही आत्महत्या करू नये. अहो, अनेक जन्म घेता घेता दुर्लभ नरदेह प्राप्त होतो. त्यातही जर असा जीव दिला तर कल्पताही जन्ममरणापासून सुटका होणार नाही. दुर्लभ मनुष्य जन्म मिळाला आहे तर काहीतरी हरिभजन करावे. सावकार म्हणाला, माझी स्थिती पाहताना एवढे उपाय केले पण मी या व्याधीतून मुक्त होत नाही. माझे कर्मच फार बलवान आहे. आता काहीही उपाय राहिला नाही.
म्हणूनच या दुःखाचा अंत मी करून टाकणार आहे. पद्मनाभ म्हणाला, शेठजी, सर्व उपाय संपले म्हणता, पण अजून एक उपाय राहिला आहे. तीनदा जर राम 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 असे म्हटले तर सर्व पापांचा नाश होईल. नाना दैवतांची उपासना केली, यज्ञयाग केले, उपासतापास केले, तीर्थयात्रा केल्या, गोदाने, रानदाने, अन्नदाने दिली, तरी जर रामनाम घेतले नसेल तर सर्व व्यर्थ. प्रेमाने अनन्यपणे तुम्ही त्रिवार रामनाम घ्या. फार शुद्ध भावनेने पद्मनाभाने असा निर्वाणीचा उपदेश केला. त्याचा प्रभाव पडून सावकारानेच काय, तिथे जमलेल्या सर्वांनी रामनामाचा त्रिवार उच्चार केला. सावकाराचे शरीर तर तात्काळ व्याधीमुक्त झालेच, पण तिथे उपस्थित असलेल्या सर्वांना आरोग्य प्राप्त झाले. अनेकांना अनेक लहान मोठ्या व्यथा होत्या, त्या लगेच नष्ट झाल्या. काशीचे सर्व लोक पद्मनाभाची स्तुती करू लागले. त्याला उद्धारकर्ता म्हणू लागले. कबीराला ते कळले. पद्मनाभाची त्याने भेट घेतली. पद्मनाभ त्याला म्हणाला, मी आपल्याच संप्रदायाचा आहे. त्रिवार रामनाम घ्यायला मी सांगितले, त्यामुळे लोकांची व्यथा नष्ट झाल्या. कबीर म्हणाला, चांगले झाले, पण तीन वेळा रामनाम म्हणण्याची काय जरुरी होती? एकदाच रामनाम घेतले असते तरी सर्वांची पापे नष्ट झाली असती. तुला माहीत आहे का, वाल्मिकी कवीने शतकोटी श्लोकांचे रामायण लिहिले. शंकराने त्यातील 99,99,99,999 एवढे श्लोक स्वर्ग, मृत्यू व पाताळ या तिन्ही लोकात सारखे वाटून दिले. म्हणजे प्रत्येक लोकी 33 33 33 333 एवढे श्लोक दिले आणि एकच श्लोक उरला. अनुष्टुप वृत्तांत दोन्ही चरण मिळून 32 अक्षरे असतात. त्यातील प्रत्येकी 10 अक्षरे शंकराने पुन्हा तिन्ही लोकात वाटून दिली. त्यानंतर फक्त दोनच अक्षरे उरली आणि राम अशी ती दोन अक्षरे. ती शंकराने स्वतः धारण केली. पुढे समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल नावाचे भयंकर विष शंकराने प्राशन केले व त्याच्या गळ्याचा दाह होऊ लागला. पण राम असे नाम त्याने एकदाच उच्चारले व लगेच त्याचा तो देह शांत झाला. आणि तू त्या लोकांना तीन तीनदा रामनाम का घ्यायला सांगितलेस? श्रद्धा कमी पडली? रामनामाच्या एकदाच उच्चाराने व्याधीचा नाश होतो, तर आणखी नाम घेऊन प्रभूला त्रास का बरे द्यायचा? असो. ते ऐकून पद्मनाभ फारच चकित झाला. तो कबीराच्या पाया पडला व चुकलो, क्षमा करावी असे म्हणून क्षमा मागू लागला. देवाने कोतवालाने चे रूप घेतले.
कबीर हा सर्वत्र समदृष्टी असलेला पण पूर्ण विरक्त व रामस्मरणातच दंग असलेला वैष्णव होता. एकदा काय झाले, वाराणसीत एकाच वेळी 10 सहस्त्र वैष्णवांचा समुदाय आला आणि त्यातील पुढारी वाराणसीतील लोकांना विचारू लागले, अहो, येथे असा कोणी वैष्णव आहे का की जो आम्हाला शिधा देऊन तृप्त करील? असा कोणी दाता आहे का? लोक म्हणाले, या नगरात यवन जातीचा एक वैष्णव आहे, तो तुम्हाला शिधा देऊन तृप्त करील. त्याची संपत्ती आगळीच आहे. लोकांनी हे केवळ कबीराची कुचेष्टा करण्यासाठी म्हटले होते, पण त्या वैष्णवाच्या समुदायाला ते खरे वाटले व ते सीताराम सीताराम असा जयघोष करीत लोकांनी दाखविलेल्या मार्गाने कबीराच्या घराजवळ आले. त्यांचा गलका व नामघोष दूरवरून ऐकू आला. कबीराच्या घराच्या बाहेर कबीर बाहेर गेला आणि त्याने त्यांचे स्वागत केले. त्यांनी कबीराकडे सर्वांसाठी शिधा मिळावी अशी इच्छा प्रकट केली. कबीराने ते मान्य केले. मग कबीर बाजारात तुळसीदास नावाच्या वाण्याकडून गेला व 10,000 लोकांना जेवायला देता येईल एवढी शिधा घरी पाठवाल का म्हणून विचारू लागला. आपल्या घरी अचानक एवढे पाहुणे आले असून तुम्ही आम्हाला यावेळी मदत करावी अशी त्याने विनंती केली. तेव्हा त्या वाण्याने त्याला म्हटले, तुझी बायको जर मला एका रात्रीसाठी देत असलास तर मी तुला शिधा देतो. कबीराने ते मान्य केले. शिधा घरी पाठवला गेला. वैष्णव लोकांना अन्न शिजवून वाढवण्यात आले. ते तृप्त झाले आणि आशीर्वाद देत निघून गेले. मग रात्री कबीराने आपल्या पत्नीला तुळशीदास वाण्याच्या घरी जाऊन त्याची मागणी पुरी कर, त्या मोबदल्यात वाण्याने मला शिधा दिला आहे असे सांगून तिला त्या वाण्याकडे नेले व तो घरी परत येऊन रामभजन करीत बसला. वाणी तिची वाट पाहत होता. ती त्याला म्हणाली, माझ्या पतीच्या आज्ञेवरून मी आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी आले आहे, पण तत्पूर्वी माझ्या नित्यनियमाप्रमाणे मी थोडा वेळ रामनाम घेत बसते. आपली हरकत नाही ना? वाणी म्हणाला, एवढेच ना, माझी काही हरकत नाही. मग वाणी सर्व शृंगार करून तिची वाट पाहत बसला, तर ती रामनामाचा जप करीत बसली. त्यावेळी प्रभू रामचंद्र गावच्या कोतवालाच्या स्वरूपात त्या वाण्यापुढे एकदम प्रकट झाले व धनुष्याला बाण लावून रागारागाने वाण्यावरून ते रोखून त्याला दरडावून म्हणाले, हे नीचकर्म का करतोस? तुला अक्षय नरकात जायचे आहे का? ही माझी बहीण आहे, तिला तात्काळ घरी जाऊ दे. खबरदार, जर पुन्हा हिला त्रास दिलास तर. कोतवालाने चे उग्र स्वरूप व अचानक झालेले त्याचे आगमन यामुळे तो वाणी गडबडून गेला आणि गयावया करून त्याने कबीराच्या पत्नीला सोडून दिले. कोतवालाच्या रूपातील श्री रामचंद्राने तिला घरापर्यंत पोहोचविले व ते अदृश्य झाले.
पत्नी घरी येताच कबीर चकित होऊन म्हणाला, तू लगेच परत कशी आलीस? ती म्हणाली, कोतवाल तेवढ्यात तेथे आला आणि वाण्याला दरडावून त्याने धाक घातला. मग त्याने मला घरापर्यंत सुखरूप पोहोचवले. कबीराला हे विचित्रच वाटले. तो लगेच तावातावाने कोतवालाच्या घरी गेला आणि हाका मारू लागला. कोतवाल झोपला होता. तो डोळे चोळीत उठला व बाहेर आला. कबीर त्याला रागाने म्हणाला, तू तुलसीदास वाण्याकडे का गेलास? त्याला का रागवलास? माझ्या बायकोला मी स्वखुशीने त्याच्याकडे पाठविले होते. तुला मध्ये जायचे काय कारण होते? लोकांच्या घरजमिनींची व मालमत्तेची कोतवाली तू कर. बायकोला नवरा काय सांगतो त्याच्या आड तू का आलास? कोतवाल अगदीच गोंधळून गेला. त्याला काहीच उमज पडेना. कबीरासारखा संत आपल्यावर हा कसा आरोप करतो याचे त्याला नवल वाटले. आपण झोपलो होतो, बाहेरच पडलो नव्हतो. तुलसीदास वाण्याकडे जाण्याची तर गोष्टच दूर. असे जेव्हा तो हातापाया पडून व शपथेवर सांगू लागला तेव्हा कबीर तेथून निघाला व वाण्याकडे जाऊन त्याला म्हणाला, तुलसीदास, तो कोतवाल येथे आला होता ना? वाणी घाबरत घाबरत म्हणाला, हो, आला होता. धनुष्यबाण सरसावून आला होता. हे ऐकून कबीर गहिवरून म्हणाला, अरे, तो कोतवाल नव्हता. तुलसीदासा, धन्य आहेस तू. साक्षात रामचंद्राने कोतवालाच्या रूपात तुला दर्शन दिले, दुष्कर्मापासून वाचवले. त्या वाण्याला आधीच पश्चाताप झाला होता. त्यात हा अद्भुत प्रकार कळला तेव्हा तो भावावस्थेत जाऊन रडू लागला. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.